संजीवनीताई, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष आहात. नुकताच प्रचाराचा रणधुमाळी आता संपलेली आहे आणि आपण संपूर्ण जिल्ह्यातील सहा मतदारसंघात प्रचार केलेला आहे. काय वाटते आपणास?
सर्वप्रथम सर्व मतदारांना आणि जनतेला माझा नमस्कार. आज सगळ्या तोफा थंडावलेल्या आहेत. ज्यावेळेस आम्ही प्रचार यंत्रणेमध्ये फिरत होतो, प्रचार करत होतो, अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये सहा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवाराचे प्रचार यंत्रणा व्यवस्थित चालली आणि व्यवस्थित लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे किंवा अनेक संघटनांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणेंनी जे खासदार आहेत आमचे दबंग खासदार, त्यांनी जो शब्द दिला होता की सहाचे सहा उमेदवार महाविकास आघाडीचे बीड जिल्ह्यातून निवडून येणार, या गोष्टीला आज आम्हाला शंभर टक्के खात्री आहे असं वाटत आहे.
संजीवनीताई, आम्ही सर्व पत्रकारांनी पाहिलेलं आहे की बजरंग बाप्पा यांचा प्रचारही तुम्ही पायाला भिंगरी घातल्यागत एक दिवस एक तास न थांबता प्रचंड प्रचार केला आणि बाप्पांना यश आलं. बाप्पा निवडून येण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व उमेदवारांसाठी फिरतात, एवढी एनर्जी कुठून येते तुम्हाला?
एवढी एनर्जी येण्यासाठी विचारांची ठेव माननीय खासदार आमचे नेते आणि विचाराचा सह्याद्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचे जे विचार आहेत, यांचे जे महिला धोरण आणि जे आम्हाला त्यांनी व्यासपीठ दिलेलं आहे आरक्षणाच्या माध्यमातून, तर त्या गोष्टी सगळ्या आमच्या पुरेपूर ध्यानात असल्यामुळं ती एनर्जी शरद पवार साहेब समोर आहेत ह्या पद्धतीने आम्ही प्रचार यंत्रणेमध्ये पूर्ण ताकदीशी उतरलेलो आहोत.
केज मतदारसंघामध्ये आपले उमेदवार आहेत पृथ्वीराज साठे, त्यांच्यासमोर सत्ताधीश आहेत, धनदांडगे आहेत, आपल्या उमेदवाराचा निभाव लागेल?
शंभर टक्के लागेल, कारण माणूस साधा आहे पण कामाचा आहे. जनता गाडी जशी हात करल तिथं थांबती तसा आमचा उमेदवार आहे आणि आमदारही तोच होणार आहे याची शंभर टक्के खात्री आहे. कारण जनमत सगळं सा पृथ्वीराज साठे साहेब यांच्या पाठीमागं आज ताकदीनिशी उभा आहे. असे लोक आहेत बरोबर की ते माणूस साधा आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील आहे, तर लोक सध्या आर्थिक मदत घेऊन रस्त्यावर उभे आहेत. ही गोष्ट आमच्यासाठी खूप आभार करणारी, व्यक्त करणारी आहे आणि खरंच कौतुक आहे आमच्या केज मतदारसंघातील जनतेचे की पृथ्वीराज साठे साहेबावर एवढा विश्वास ठेवतायत ते.
सहा जागांपैकी आपल्या हाती किती जागा लागतील?
सर्वच्या सर्व जागांचे निकाल तुतारी शंभर टक्के वाजणार असे दिसत आहेत.
एवढा आत्मविश्वास?
कारण प्रचार यंत्रणा आणि प्रचारामध्ये जे काही आणि आम्हाला सभांमधून जो काही प्रतिसाद मिळत आहे, ज्यावेळेस आम्ही गाव भेटी गाव दौरे करतो त्यावेळेस जिथं विकास झाला नाही, जिथं काही कागदावरच्या हे आलेले आहेत, योजना आलेली आहे जी लाडकी बहीण योजना, ती दीड हजाराची आहे. तर आम्ही लाडकी बहीण योजना न करता स्त्री सन्मान योजना आमच्या महाविकास आघाडीने सुद्धा जाहीर केलेली आहे. ती स्त्रीचा सन्मान करण्यासाठी असेल ती तीन हजार रुपये महिना आणि ती बंद न करता परमनंटली चालू ठेवण्याचा निर्धार केलेला आहे महाविकास आघाडीने. त्यामध्ये युवकांसाठी पंचवीस लाख नोकरीचं व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि खास म्हणजे आमचा शेतकरी बांधव, शेतकरी बांधवांची जी पिळवणूक झालेली आहे मागच्या अडीच वर्षामध्ये किंवा मागच्या मोदी सरकार आल्यापासूनच्या याच्यामध्ये दहा वर्षामध्ये जे काही झालेलं आहे तर त्याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी किंवा त्याचं कुठंतरी दुकान बंद करण्यासाठी महाविकास आघाडी आहोत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर सर्वत्र पाहायला मिळाला आणि सर्वत्र ऐकायला मिळाला, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला जरांगे फॅक्टर कुठंही दिसला नाही. तरीसुद्धा आपण महायुती महाविकास आघाडीच्या सहा जागा आपल्या येणार आहेत असा आत्मविश्वास कोणत्या मुद्द्यावर आपण व्यक्त करता?
मुद्दे विकासाचे आहेत ना की जातीचे. जरांगे फॅक्टर चालू झाला, चालू राहिला आणि अजूनही नाही असे नाही, कारण लोकांच्या मनामनामध्ये जरांगे पाटील आहेत, ते काही व्यक्त करूनच दाखवावे हा नाही. लोक जरांगे फॅक्टर काय आहे ते मशीनच्या बटनवर म्हणजे मशीनच्या नंबरवर बटन दाबून ज्यावेळेस तुतारी वाजल त्यावेळेस लोक लक्षात येईल सगळ्यांच्या.
संपूर्ण राज्यामध्ये बीड जिल्ह्यात दोनच मतदारसंघावर जास्त केंद्रित केलं जात आहे. एक म्हणजे राज्याचे पा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांचा परळी मतदारसंघ आणि या परळी मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यात लढत आम्हाला पाहावयास मिळत आहे. कसं पाहता आपण?
बलाढ्य शक्ती सत्ता, त्याच्या विरोधात जनशक्ती आणि आत्मीयता, जी भावनिक लोक झालेले तर ज्या लोकांना काही सुविधा नाही आहेत किंवा ज्यांना कुठंतरी काही गोष्टीचा त्रास असेल त्यामुळे जनशक्ती राजेसाहेब देशमुख यांच्या मागे शंभर टक्के उभी आहे. ती येणाऱ्या वीस तारखेला शंभर टक्के दिसेल.
आमच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान करणार आहात?
मी तुमच्या माध्यमातून आव्हान करू इच्छिते की महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांना तुम्ही निवडून द्या, कुठल्याही प्रकारची कुणालाही अडचण येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये ज्या कुणा सर्वसामान्य लोकांच्या ज्या अडचणी असतात त्यांना फोन करण्याची गरज पडणार नाही किंवा मुंबई दिल्लीला आमदाराच्या मागे जाण्याची गरज पडणार नाही. या गोष्टीचं कुठंतरी तारतम्य व्हायला पाहिजे. सर्वसामान्य उमेदवार जास्त आहेत तर त्यासाठी ते तुम्हाला ग्राउंडवर आणि आहे त्या ठिकाणी भेटतील. जिथं तुमचा मतदारसंघ आहे तिथं तुम्हाला आमदार भेटल. यासाठी तुम्हाला कामं होण्याशी मतलब, बाकीच्या गोष्टी बोलण्यापेक्षा माझं एक म्हणणं आहे की सामान्य उमेदवार ज्यावेळेस तुमच्या समोर आहेत, महबूब भैया शेख असतील, आमचे पृथ्वीराज साठे साहेब असतील, राजेसाहेब देशमुख असतील, हे सर्व सामान्य कुटुंबातून आलेले नेतृत्व आहेत. संदीप भैया क्षीरसागर हे एकनिष्ठ आहेत आणि महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील याची आम्हाला पूर्णता आहे आणि ते लोकांचे कामही करणार हे मी माझ्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के विश्वास देऊन सांगू इच्छिते.
डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपण शेवटचं काय आवाहन करणार?
मी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आव्हान अशी करू इच्छिते की तुम्ही महाविकास आघाडीचे सहाही सहा उमेदवार आमचे जे आहेत तर त्यांनी फक्त तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना विधान भवनामध्ये पाठवून सर्व अठरा पगड जातीचे प्रश्न तिथं मांडण्याची संधी द्यावी आणि आपले विकास करून घ्यावे, एवढंच बोलते आणि थांबते. जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.